बुद्ध चरीत्र. खरं तर तथागत गौतम बुद्धांचं चरित्र शब्दात बांधणं सहज शक्य नाही आणि तसं केलं तर तो लहान तोंडी मोठा घास घेतल्यासारखं होईल. पण हे धाडस केलं आहे एक अद्वितीय विद्वान, बौद्ध धर्माचे पाली भाषेचे अभ्यासक व लेखक धर्मानंद कोसंबी यांनी. आज आपण जाणून घेणार आहोत मधुश्री पब्लिकेशन प्रकाशित आणि लेखक धर्मानंद कोसंबी लिखित बुद्ध चरीत्र या पुस्तकाबद्दल. नमस्कार, मी मनीष काविनकर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो या कार्यक्रमात ज्याचं नाव आहे Pustakalay प्रेझेंट्स पुस्तकांची सहल. या पुस्तकाच्या मागच्या बाजूला लिहिलेलं आहे की गेल्या अडीच हजार वर्षांपासून मानवी संस्कृतीला बौद्ध धर्म सुपरिचित आहे. जगभरातील जवळजवळ अर्ध्या भूभागावर पसरलेल्या या धर्माची नव्याने ओळख करून देण्याचे महत्त्वाचे काम आचार्य धर्मानंद कोसंबी यांनी केले आहे. बौद्ध धर्म जागतिक संस्कृतीला मिळालेली अलौकिक देणगी आहे. बुद्धलीला सारसंग्रहातील बुद्ध चरीत्र हा भाग या ग्रंथातील कथांमध्ये धर्मानंद कोसंबी यांनी उत्तम प्रकारे सादर केलेला आहे. बौद्ध धर्माचे मूळचे शुद्ध स्वरूप नव्या युगाच्या प्रेरणांशी सुसंगतपणे जुळवून घेण्याचे काम बुद्ध चरीत्र हा ग्रंथ करतो. हे पुस्तक वाचल्यावर असं वाटतं की हे अगदी खरं आहे. तथागत Gautam Buddha यांच्याबद्दल आता मी काय नव्याने वेगळं सांगायला नको, नाहीतर तो लहान तोंडी मोठा घास होईल. आणि गौतम बुद्धांची ख्याती संपूर्ण जगाला आज माहीत आहे. आपल्या भारतात तर अशी एकही व्यक्ती नसेल ज्याला गौतम बुद्धांबद्दल माहिती नसेल. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये शांततेचा आणि दुःखमुक्तीचा प्रसार ज्यांनी केला, बौद्ध धर्माची ज्यांनी स्थापना केली, त्या गौतम बुद्धांची माहिती आपल्याला ह्या पुस्तकात वाचायला मिळते. खरं तर त्यांची कारकीर्द आणि कार्य इतकं अफाट आहे की ह्या इतक्या छोट्या पुस्तकामध्ये ते मावणं अशक्य आहे. तरी त्यांच्या जन्मापासून ते बुद्ध होण्यापर्यंतचा प्रवास आणि धर्मप्रचाराच्या सुरुवातीचा प्रवास लेखकाने ह्या पुस्तकात थोडक्यात मांडला आहे. ह्या पुस्तकात एकूण सोळा भाग आहेत. प्रत्येक भागात आपल्याला गौतम बुद्धांचा परिचय मिळतो, जसं की जन्म आणि बालपण, महाभिनिष्क्रमण म्हणजेच ज्या वेळेस त्यांना दुःखाची ओळख झाली, ज्यावेळी त्यांनी संसार त्यागण्याचा निश्चय केला, तपश्चर्या, त्यांनी बुद्ध होण्यासाठी जवळजवळ पाच ते सहा वर्ष कठीण तपश्चर्या केली. त्यातही अनेक संकटे येऊन ती भंग करण्याचा प्रयत्न झाला, परंतु गौतम बुद्धांनी त्या सर्व परिस्थितीवर मात केली. त्यांना सिद्धी प्राप्त झाल्यानंतर धर्मप्रचारासाठी केलेली माणसांची निवड, त्यांचे केलेले मन आणि मतपरिवर्तन हे सुद्धा ह्या पुस्तकात अनुभवायला मिळतात. त्यांनी हळूहळू करत त्यांच्या संघात भिक्खूंची संख्या वाढवली. बघता बघता ती हजारोंच्या वर गेली.
त्यांच्या या धर्मप्रचाराच्या कामात अडथळा निर्माण करणारे त्यांचे विरोधक देखील होते, परंतु Gautam Buddha आंनी त्यांचंही हृदय परिवर्तन केले आणि आपले शिष्य बनवले. अशा बऱ्याच कथा या पुस्तकांच्या पानांमध्ये दडलेल्या आहेत. या पुस्तकाची आणखी एक गोष्ट मला आवर्जून सांगावीशी वाटते की या पुस्तकाच्या प्रत्येक भागाच्या सुरुवातीला छान ओळी लिहिल्या आहेत. त्यातल्या काही मी तुम्हाला सांगतो. विवेकी माणूस सुख किंवा दुःखाने प्रभीत होऊन आनंदीही होत नाही किंवा निराशही होत नाही. दुसरी ओळ आहे, एक शत्रू जेवढे दुसऱ्या शत्रूचे नुकसान करतो त्यापेक्षा अधिक नुकसान खोट्या मार्गावर लागलेले चित्त करते. ह्या ओळी खूप काही शिकवतात आपल्याला. मला माहीत नाही की ह्या ओळी Gautam Buddha आंच्या आहेत की त्यांच्यावर अभ्यास करून लेखकांनी त्या लिहिल्या आहेत, परंतु त्या ओळींपासूनही आपल्याला खूप काही शिकायला मिळतं. हे पुस्तक वाचताना तुमचंही मतपरिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही याची मी खात्री देतो. आपल्या मुलांवर चांगले संस्कार घडवायचे असतील तर नक्की त्याला हे पुस्तक वाचायला द्या. आपल्या आजूबाजूची परिस्थिती पाहता, आजची घडणारी पिढी पाहता अशा पुस्तकांची भारताला खूप गरज आहे, ज्यातून शांती शिकायला मिळते, ज्यातून बोध घेता येतो, ज्यातून समाजाकडे एका वेगळ्या नजरेने बघण्याची दृष्टी आपल्याला मिळते. म्हणून मी आवर्जून सांगेन की एकदा हे पुस्तक वाचाच. चला तर मग वेळ झाली आजच्या भागात इथेच थांबण्याची, पण तुम्ही हे पुस्तक वाचून त्याबद्दल तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासोबत शेअर करायला विसरू नका. खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही घर बसल्या हे पुस्तक आमच्या पुस्तकालयामधून मागवू शकता. तसेच तथागत Gautam Buddha आंची आणखी पुस्तकंही उपलब्ध आहेत, त्यांची सुद्धा लिंक खाली दिलेली आहे. तथागत Gautam Buddha आंचे विचार जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा भाग जास्तीत जास्त शेअर करा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काहीतरी वाचत राहा, कारण वाचाल तर वाचाल.